डॉक्टर साहेब,
कशाबद्दल?
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही.
गद्दार.
गद्दार आहे, गद्दार.
जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इकडून घरी व्यवस्थित दिलाय.
कोणी केलं?
तुम्ही
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसला पत्र? हा,
कोणतं?
गावात बसू नाही म्हणून.
आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून का बरं केलं?
हे बघ, हे बघ.
का बरं केलं?
हे बघ,
थांबा थांबा, का बरं इकडून घरी नीट का बरं केलं असं?
गेले गेले.
का बरं केलं?
तुम्ही आम्हाला एकदम क्लिअर उत्तर द्या.
का बरं केलं? का बरं केलं? थांबा,
का बर केलं?
का बरं केला?
का बरं केलं असं?
ऐकून घ्या, गावातला जो विषय होता तो गावातलाच होता.
हा हा, नाही नाही, जातीचा विषय आपल्या, हा जातीचा विषय होता आपल्या.
जातीचा विषय ना, लक्षात ठेवा तुम्ही.
जातीच्या विरोधात गेलेलो नाही आम्ही.
हा, जातीच्या गेले तुम्ही आमच्या.
जाती हे बघ, जातीच्या विरोधात गेला.
हा,
जरांगे पाटलांच्या जवळचे म्हणून सगळं तुमच्याकडे पाहिलं जातं. मग तुम्ही जे आजचं हे प्रकरण केलं याच्यावर जरांगे पाटलांची काही प्रतिक्रिया आली आहे का?
नाही, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. त्यावर दादाच बोलतील. यावर बोलणं मी संयुक्तिक नाही. माझ्या मनाला जे पटलं मी ते छातीत ठोकून केलं, बस. होणाऱ्या सर्व परिणामाला मी सुनील कोटकर समोर जायला तयार आहे. हा,
तुम्ही आणि मनोज जरांगे पाटील यांनी मिळून काही लढ्यांमध्ये सोबत तुम्ही राहिलेले आहात, तर त्या दरम्यानच्या आणि आताच्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
हो हो. नाही, ज्यावेळेस कोपर्डीची घटना घडली त्या लढ्यापासून आम्ही दादासोबत आहोत. दादा एक प्रामाणिक नेतृत्व आहे. माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी गेल्या 22 वर्षापासून हा लढा लावून धरलेला आहे. हा लढा निरंतर त्यांनी लावून धरलेला आहे. त्यांनी हा लढा पुढं आणलेला आहे. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून, स्वतःच्या शरीराची चाळणी करून हे व्यक्तिमत्व माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून प्रामाणिकपणे लढा देत आहे. अशा व्यक्तिमत्वाला विरोध करणं हे देखील आम्हाला पटलेलं नाही. रमेश तारकची एक नाही, अनेक गोष्टी आहेत ज्या आम्हाला पटलेल्या नाही आणि त्यातूनच हा रोष समोर आलेला आहे. हे काही एका दिवसामध्ये होत नसतं.
पहिली गोष्ट, हा ना, पहिली गोष्ट आता मला वाटतं तुम्ही ते उलगडून सांगितलंच पाहिजे आम्हाला की आता पहिली गोष्ट जी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विरोध केला, याच्या आधीच्या गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या, त्या तुम्ही सांगितलं.
विरोध केला पत्र देऊन. हा, ते दौऱ्यात असताना दादासोबत कोणाला बोलू देत नव्हते, दादाच्या गाडीत कोणाला बसू देत नव्हते, गाडीतून उतरून द्यायचे, आम्हाला प्रायव्हेट बोलायचं आहे असं सांगून आम्हाला टाळायचे.
अच्छा,
दादापासून सर्वसामान्य लोकांना त्यांनी दूर ठेवलेलं आहे. बरेच सर्वसामान्य समाज बांधव दादाला भेटायला यायचे. असे अनेक समाज बांधव डॉक्टर रमेश तारक यांनी परतावून लावलेले आहे.
आता काही दिवसांपूर्वी ओबीसींचं देखील आंदोलन वडीगोद्रीमध्ये झालं आणि त्या दरम्यान ओबीसी बांधव हे ओबीसी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एक रॅली अंतरवाली सराटीतनं काढण्यात आली. ज्या पद्धतीनं तो ठराव जो होता त्यामध्ये काही मतं म्हणजे विरोधात होती तर काही मतं समर्थनात होती. त्याच पद्धतीनं रॅली निघाली, त्या रॅलीतही उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. काही महिलांचे बाईट त्यामध्ये व्हायरल झाले की हा आमच्या गावचा नाही वगैरे अशा अशा त्या महिला बोलत होत्या. काय सांगाल या गोष्टीवरती? म्हणजे विरोध हा फक्त
मी अतिशय जबाबदारीने बोलतो आणि हा विषय स्पष्ट करतो. बघा, काय म्हटलं महिला की जरांगे पाटील आमच्या गावचे नव्हते.
आज बोलताय, 8 महिने काय झालं त्यांना बोलायला?
हम्म. अच्छा.
याचा अर्थ असा आहे, यांना ब्रीफिंग केलं गेलं, यांना ट्रेन केलं गेलं की तुम्ही काय बोलावं मीडियावर. ज्या माता माऊल्या ज्यांना आरक्षणाबद्दल देखील माहिती नाही, अशा माता माऊल्या जर आरक्षणाबद्दल बोलत असतील तर मी याच्यावर जास्त बोलू शकत नाही, कारण त्यांना ट्रेन हो हो बिलकुल त्यांना सांगितलं काय बोलायचं.
दादा, तुमचं म्हणणं आहे की ट्रेन करण्यात आलं, पण त्यामध्ये ना त्यामध्ये काही लहान लहान
मला सांगा ना, लहान लहान लेकराच्या मनामध्ये विष पेरलं हो. आणि मी सांगतो, काही 2-4 मुंडके राजकीय स्वार्थापोटी स्वतःचा स्वार्थ साधणारे जर सोडले तर बराच ओबीसी समाज देखील बराच मोठ्या प्रमाणात दादाच्या पाठीशी आहे तो. बघा तुम्ही मीडिया बघा, लोकांची पाठिंबी बघा,
तर ज्या हा पण ज्या पद्धतीनं ओबीसी बांधव हे समर्थनात येत होते अंतरवालीमधले, स्पेशली अंतरवालीमधले, ते समर्थन पाहता म्हणजे सारखं दोन्हीकडे बाजू सारखी आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरेच समाज बांधव दादाच्या पाठीशी आहेत. हां,
काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, भारतामध्ये लोकशाही आहे आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना तुम्हाला आम्हाला दिली, त्या राज्यघटनेमध्ये तुम्हाला प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा आणि व्यक्त होण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे.
ओबीसीकडे तेवढंच हम्म, हम्म,
त्या मताचा अधिकार ते करताय, त्याच्यावर आमचं काहीच बोलणं नाही. मी ओबीसी बांधवांना धन्यवाद देतो, त्यांनी दादाच्या पाठीमागे ते कालही होते, आजही आहेत आणि ओबीसी समाज बांधव उद्याही आमच्या पाठीशी राहतील असा आम्हाला विश्वास आहे.
हम्म,
विश्वास नाही, ते आहेच दादाच्या पाठीशी, कारण दादा हे सर्वसामान्य तळागाळातील वंचिताचं नेतृत्व आहे.
बरोबर.
ते कोणा एकट्यासाठी किंवा स्वतः स्वार्थाकरता लढत येत नाही. ते माझ्या तमाम 6 कोटी मराठ्यांचा फायदा व्हावा, माझ्या समाजाला आरक्षण मिळावं.
बरोबर.
आणि मी एक मला जास्त आरक्षण अभ्यास नाही आहे, पण एक गोष्ट मी क्लिअर करतो, ओबीसी बांधवांना जे भरकवण्याचा प्रयत्न करताय, दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न करताय राजकीय लोक, त्याला त्यांनी बळी पडू नये. कारण मराठा हा समाज ऑलरेडी कुणबी आहे, हा ऑलरेडी ओबीसीत आहे. आम्ही आमचाच मागतोय, त्यामुळे आम्ही ओबीसीत आल्यानंतर तुम्हाला धोका होईल, आपलं आरक्षण ते खातील, हे अशा भूल थापांना बळी पडू नका, असं माझं आव्हान आहे ओबीसी समाज बांधवांना.
आता डॉक्टर रमेश तारक हे एकमेव उदाहरण समजा आपल्या समोर दिसत आहे, परंतु तुमच्या निदर्शनात आणखी देखील काही असे चेहरे आहेत?
हा, आज रमेश तारकच आम्ही त्याचं तोंड काळं केलं. याच्यानंतर जे जे आमच्या निदर्शनास येतील त्यांना देखील आम्ही जशास तसं चोख उत्तर देऊ,
आता जे एक संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर काही जण तुमचं समर्थन करतायत तर काही जण तुमच्यावर टीका सुद्धा करतायत. या दोन्ही गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
काही हरकत नाही ना. मी सांगितलं ना, भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. सगळेच माझं समर्थन करतील असं नाही. ज्यांनी माझं समर्थन केलं मी त्यांचं स्वागत करतो, जे माझा विरोध करतो मी त्यांचं स्वागत करतो.
म्हणजे विरोधकांनाही
बाबा, क्रिया केल्यावर ॲक्शन रिॲक्शन येणारच, हे आम्हाला माहिती आहे. आणि माझा पिंड आहे आंदोलन करणे, सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे परिणाम.
हां, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, चुकीला चूक आणि बरोबर बरोबर म्हणण्याची धमक आमच्यात आहे. आम्ही ते केलं, हे चूक होतं त्याला आम्ही काळं फासलं.
त्यांनी ते या संपूर्ण प्रकरणाला विरोध करून बरेच दिवस उलटले, मग एवढ्या दिवसानंतर
हां, नाही तो आम्हाला सापडत नव्हता ना, आज सापडला आम्हाला तो.
अच्छा.
आम्ही त्याच्या मागावर होतो, तो फरार होता, तो आज सापडला आम्हाला, धरला आम्ही.
बर.
पण दादा तुम्ही
एवढ्या दिवस न सापडल्यामुळं ते.
तेव्हाच केला तोंड काळा आम्ही त्याचं, त्याच दिवशी आम्ही तोंड काळा करतो, पण तो फरार झाला होता. डॉक्टर रमेश तारक तोंड आम्ही तेव्हाच काळा केला असतं.
दादा
हां,
तुम्ही डॉक्टर रमेश तारकनं मनोज जरांगे पाटील यांचा विरोध केला, पण तो संविधानिक पद्धतीने केला, सह्या घेऊन वगैरे केला.
हो.
तर तुमची ही जी पद्धत आहे ती संविधानिक नसून तुम्ही वेगळ्या पद्धतीने शाई फेकणे हीच पद्धत का निवडली?
जरी आमची पद्धत संविधानिक नसली, जरी मी कायदा मोडला असेल, तर यंत्रणेवर माझा विश्वास आहे. जी काही कायदेशीर कारवाई माझ्यावर होईल मी तिला सामोरं जायला तयार आहे.
काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, म्हणजे त्यामध्येही तुम्ही एक गुन्हा नोंद केला होता त्या एका कुठल्या तरी व्हिडिओच्या संदर्भात.
news विथ कोमल असं ते यूट्यूब चॅनल होतं, तिने त्या चॅनलवर जरांगे पाटील निधनाची खोटी बातमी तिने लावली होती, ती देखील आमच्या जिवारी लागली.
ओके.
पण त्याच्यावर आम्ही ते प्रयत्न केला, त्याचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर शोधण्याचा, सापडला नाही. त्याचं तोंड आम्ही काळा केलं असतं.
ते गुन्हा नोंद केलेला आहे पुढे त्या.
नाही, आता बघा, आता कसं आहे, सहनशीलताचं संपत चाललेली बा, लक्षात ठेवा.
बरोबर.
खूप झालं, गेल्या अनेक वर्ष आम्ही अनेक योद्ध्यांचं बलिदान दिलेलं आहे. दादा उपोषण करताय तरी सरकार जाग घेत नाही. मग जहा हक ना चले वहा लूट सही. आणि तोंड वाजून जर न्याय मिळत नसेल, आम्ही तोंडात वाजवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शहीद भगतसिंगाचे देखील पुजारी आहोत आणि महात्मा गांधी देखील पुजारी आहोत. हां, सोडणार नाही आम्ही आता.
तुम्ही सोबत होता दादा, काय सांगाल कशा पद्धतीनं तुम्ही आज हे काम केलं?
काळं पासायचं म्हणजे त्यांना बक्षीस दिलेलं आहे मराठा समाजाने. ते आतापर्यंत ते फिरत होते दादासोबत, बरोबर आहे. आम्ही ज्यावेळेस गॅलेक्सीला जायचो ते म्हणायचे दादा झोपलेले, दादाला भेटू द्यायचे नाहीत, ते बाहेर व्हा म्हणायचे.
हां हां हां.
एवढं म्हणजे त्यांनी दादावरती प्रेशर आणून आम्हाला सामान्य समाजाला भेटू देत नव्हते. मेन पॉईंट असा होता त्यांचा.
अच्छा अच्छा.
आणि कुठं जर बघितलं त्यांची धतिंग समाजावरती, सामान्य समाजाला धतिंग. आणि त्यांना ज्यावेळेस दादा पाणी घेत नव्हते, बरोबर, ते कोणता बावस्कर काय नाव आहे त्याचं, हां बारसकर, त्यावेळेस त्यांनी म्हणजे तुम्ही बाजूला व्हा.
भारस्कर
त्या व्यक्तीनं मला असं कुठंतरी वाटतंय त्या व्यक्तीने ते
ते बोलण्यामध्ये बोलला,
दात घेऊन कुठंतरी सरकारला कुठंतरी मदत केलेली मला असं वाटतं त्यांनी हे आंदोलन हे बंद करण्यासाठी.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की बारसकरांनी जे गौप्यस्फोट केले मध्यंतरीच्या काळात त्यामध्ये यांचा
100% हात आहे सरकारचा आणि यांचा 100% हात आहे. यांना पेट्या आलेल्या आहेत त्यावेळेस यांनी निवेदन दिलेले आहेत. पहिले गाडीमध्ये बसण्यासाठी चिटकत होते, लटकत होते दादासोबत, त्यावेळेस यांना जमलं का? मग आज का हे बाजूला गेले? ज्यावेळेस मराठ्याच्या तोंडाला घास आलेला यांनी काढलाय, ह्या व्यक्तीमुळे गेलाय.
अच्छा.
ह्या व्यक्तीमुळे जो लढा आहे ते कुठेतरी मागं आलाय काही दिवस.
आम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलंय आज की तुमच्या हातामध्ये शॉल, बुके आणि इतर गोष्टी देखील होत्या, तर तुम्ही काय म्हणून तिकडे गेला होता?
ते बक्षीस दिलं ना त्यांना, सत्कार केला आम्ही त्यांचा,
हा ना, पण मग
अगोदर बक्षीस मग शिक्षा.
बक्षीस आहे ते आमच्या पद्धतीने ते बक्षीस म्हणायचं आम्हाला.
काय घडलं काय नेमकं? हा. अच्छा,
त्यांना जे बक्षीस दिलेलं आहे ना ते बक्षीसच आहे त्यांना, बक्षीसच आहे त्यांना.
म्हणजे फुलं जे होते ते बक्षीस.
त्यांनी असं समजून घ्यावं.
अच्छा.
हे बघा, कुठलीही लढाई जर लढायची असेल तर नियोजन लागतं.
हां हां.
आम्ही जर त्याला काळं फासायचं या उद्देशानं सरळ सरळ गेलो असतो, तो आम्हाला भेटला नसता, तो पळून गेला असता किंवा त्यांनी दार लावून घेतला असतं किंवा आम्हाला भेटला नसता. आम्ही त्याला बुक्याने शाल घेऊन भेटायला गेलो यासाठी की त्याचा आम्हाला सत्कार करायचा होता, तेव्हा त्याने आम्हाला एंट्री दिली. जर आम्ही असं तयारीने गेलो नसतो तर आम्हाला भेटला नसता.
गनिमी कावा पद्धत वापर का गनिमी?
गनिमी का पद्धत काय, गनिमी का पद्धत आम्ही वापरलेली.
म्हणजे 1000
त्यांना अजून पण विनंती आहे, तुम्ही दादाला विरोध करू नका दादाला, कारण की तुमचं पण नेतृत्व छान आहे, तुम्ही डॉक्टर आहेत, तुम्ही शिकले सवरलेले माणसं आहे.
जाहीर माफी मागावी.
काही गोष्टीसाठी तुम्ही विरोध का करता? एवढ्या समाज 6 करोड समाज आहे मराठा, त्यांना तुम्ही तोंडाला आलेला घास काढू नका ना. तुम्ही असे विरोध येऊ, तुम्ही जर रात्रंदिवस सोबत राहिले आणि परत तुम्हीच विरोध करायले, मग आम्ही काय समजायचं? आम्ही तुम्हाला शिक्षा देणार आहे 100%, कारण की आमचं ते काळीज आहे.
बरोबर.
जरांगे मनोज दादा जे आहेत ते आमचं काळीज आहे आजच्या डेटला.
आता येणाऱ्या.